नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञाना शेतीमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण सध्या भाजीपाल्यावरच्या पिकाची सिरीज करत आहोत आणि ज्ञाना शेतीच्या वेबसाईटवर जे काय आपले महाराष्ट्रात जेवढी काय 50-60 पिकं घेतली जातात त्या प्रत्येक पिकाचं टेक्निकल डॉक्युमेंट किंवा त्याचे बारकावे कृषी विद्यापीठ, कृषी संशोधन केंद्र किंवा आमचे प्रगतशील शेतकरी यांनी वेगवेगळे प्रयोग करून जे काय शेतकऱ्याला करणं सोपं राहतं आहे, कमी खर्चाचं आहे, जे तंत्रज्ञान उपलब्ध आहे हे तंत्रज्ञान शेतापर्यंत पोहोचण्यासाठी आणि शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी व्हावा, जे शेतकरी माल तयार करतोय त्याच्यातलं रसायनाचा अंश कमी व्हावा, यासाठी आपण ज्ञाना शेतीमधून वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ करत असतो. तर मित्रांनो, आज मागं आपल्याकडे पीक दिसतंय किंवा तुम्ही थंबनेलला याला पाहिलंच असेल की आज आपण गवार पिकाचा व्हिडिओ बघतोय. तसं गवारचं क्षेत्र फार कमी लावलं जातं. जे मोठी शहरं आहेत त्याच्या आसपासच्या 40-50 किलोमीटरच्या क्षेत्रात 10-20 गुंठ्यावर गवार लावली जाते. त्याच्या अडचणी आपण पुढं बोलणारच आहोत. तर गवार हे जे भाजीपाल्याचं पीक यासाठी आपण आज बसलेलो आहे. मित्रांनो, भारताचा विचार केला किंवा जगाचा विचार केला तर गवार हे पीक जगामध्ये सगळ्यात जास्त भारतामध्येच घेतलं जातं. त्यानंतर मग काही आफ्रिकन कंट्री आहेत आणि पाकिस्तान, बांगलादेश अशा ठिकाणी होतं आहे भारतानंतर. आणि भारताचा जर विचार केला तर राजस्थान, गुजरात, पंजाब, हरियाणा, काही उत्तर प्रदेशचा भाग आणि मग महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश ह्या भागामध्ये गवारीचं पीक घेतलं जातं. आता गवारीचं पीक घेताना दोन गोष्टीचा मुख्य प्रामुख्यानं उद्देश असतो शेतकऱ्याचा घेताना. जे नॉर्थ इंडिया म्हणजे उत्तर भारतामधले जे राज्य आहेत ते गवारीचं पीक गवार गमसाठी घेतात आणि आपल्याकडे कर्नाटक, आंध्रा आणि तेलंगणाचा जो भाग आहे त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे गवारीचं हे भाजीसाठी पीक घेतलं जातं. असं दोन प्रकारे गवारचा. आणि इतर गवारचे दुसरे फायदे असतात की जनावरांच्या खाद्यामध्ये उपयोग होतो, काही पौष्टिक कॉन्सन्ट्रेट म्हणतो आपण ज्याला, असे काय अन्न आहे त्यासाठी गवारचा उपयोग होतो. असं गवारचं नानाविध आणि औषधी वनस्पती अ ब क जीवनसत्व असतं, त्यासोबत फॉस्फरस, कॅल्शियमचा सुद्धा मोठा साठा होतो किंवा त्याचा पुरवठा होतो. असं एकंदरीत बहुगुणी शेंगवर्गीय भाजीपाला पीक असं गवार आहे. थोडी प्रस्तावना जास्त झाली परंतु नवीन पीक होतं म्हणून आपण हे थोडं जास्त बोलतोय. तर आज आपण डोंबेवाडीत आमचे तानाजी भाऊ आहेत, त्यांच्या शेतावर आलेले गवारीच्या संदर्भात चर्चा करायला. तानाजी भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख सांगा जरा.
मी तानाजी शांताराम डोंबे, मुक्काम पोस्ट खोर, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
तर मग आपल्याकडं किती दिवस झालं तुम्ही गवारी शेती करता?
एक 5 वर्ष झालं गवारीची शेती करतो नियमितपणे.
नियमितपणे किती क्षेत्र असतं तुमचं?
1 एकर दरवर्षी करतो मी, 1 एकर करतो.
दरवर्षी जवळपास 1 एकरवर लागवड करता. मग आता गवारीची जर मला एखाद्या आता आपण बघणारे व्हिडिओ लोक आहेत, तर गवारीची जर लागवड करायची असेल तर मग कुठं लागवड करावी, त्याला जमीन कशी असावी?
गवारीची लागवड करताना जमीन पाण्याचा निचरा होणारी पाहिजे.
बरोबर
पाण्याचा निचरा का तर मग ते गवारीचं पीक असं उपळत नाही, मरत नाही.
बरोबर, मरत नाहीत झाडं, मर लागत नाही.
हो.
मित्रांनो, गवारीसाठी जमिनीचा विचार जर केला तर पावसाळी गवार असेल तर जिथं तुमच्याकडे पावसाचं प्रमाण जास्त आहे तिथं हलक्या जमिनीत करावं.
हो,
रबीमध्ये उन्हाळ्यामध्ये जर करायचं असेल थोडं भाऱ्या जमिनीत चालतं, पण जसं तानाजी भाऊ म्हणले तसं आपल्याला कधी जरी करायचं असेल तरी हलक्या ते मध्यम जमिनीमध्ये आणि पाण्याच्या निचरा असणाऱ्या जमिनीमध्ये.
निचरा होणाऱ्यामध्ये.
बरोबर. आता मग हे तुम्ही जी लावलेली गवार ही कधी लावलेलं आहे पीक, कुठल्या हंगामात लावता?
हे आत्ता हे पावसाळ्यातच लावलेली, म्हणजे पावसाळ्यात लावली ना तरी ह्याला हा 1 महिना झाला.
1 एकर लावता ती? हां बरोबर. त्याला 1.5 एक महिना झाला याला, 1 महिना झाला.
हो,
मग पुढं किती दिवस चालतं असं पीक ते?
हे 3 महिने चालतं पीक,
म्हणजे तोडायला आल्यावर 3 महिने चालतं, म्हणजे 4-4.5 महिन्याचं पीक आहे, 4 महिन्याचं पीक आहे.
3 महिने. हो हो, 4 महिने.
आणि मग ह्याला ज्यावेळेस आपण गवार लागवड करायचं म्हणतो आपण, आता जमीन तर पाहिलं, मग ह्याला मशागत वगैरे कशी करता काय लागवडीच्या अगोदर?
हो. मशागत आपलं काकरायचं, नांगरणी काकरणी आणि शेणखत टाकायचं.
शेणखत किती टाकता?
एक 2 टायल्या टाकतो,
म्हणजे किती, 1.5 टनाचे का 2 टनाच्या?
2 टनाचे एकरी एकरी.
एकरी का दोन टायले म्हणजे 4-1 टन टाकतात.
हा हो
मित्रांनो, गवार हे तसं 4-5 महिन्याचं, 4च महिन्याचं पीक असलं तरीसुद्धा ते भाजीपाला पीक आहे आणि टनामध्ये आपण उत्पादन घेतो, त्याच्यामुळे आपल्याला शेणखत 8 ते 10 टन टाकावं एकरी असं शास्त्र म्हणतं. आणि त्यासोबतच जे रासायनिक खत द्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये कृषी विद्यापीठनं त्याला 20-24-24 NPK असं म्हटलेलं आहे. त्यासोबत काही लिंबोळी पेंड किंवा सूक्ष्मद्रव्य देता का? ग्रेड 1चं आपण जे मातीतून द्यायचं 10 किलोची 3 किलोची पिशवी, ती काय
हो, देतो ना, 9 24 24 देतो क्रॉपटेकचं.
क्रॉपटेकचं देता,
हा, त्या 7 घटक आहेत ना.
त्याच्यातले 7 घटक असल्यामुळे ते सूक्ष्मद्रव्य पण देता.
हो
तर सुरुवातीला बेसल डोस देताना मला जो 20-24-24 NPK करायचा आहे तो 10-26-26 सारख्या ठिकाणी 2 बॅग टाकलं तर आपोआप होईल, बरोबर?
हो, होतं.
किंवा मग तुम्ही 15-15 घेतला असेल त्याप्रमाणे एक 2 ते 3 बॅग. आणि जर जास्त काळी जमीन असेल तसं काळ्या जमिनीमध्ये लागवड करूच नका म्हणतो खोल आपण, कारण निचरा राहत नाही. तशा ठिकाणी सिंगल सुपर फॉस्फेट जर वापरलं तर ह्याला कॅल्शियम पण ह्याच्यात मोठ्या प्रमाणात असतं त्याच्यात, आणि गंधक पण आहे.
हो
आणि गंधक मग गंधक तर काय आपल्या जमिनीचा निचरा वाढवतं आहे, बुरशी जमिनीमधून लागत नाही.
हो, गंधक लागतंच.
त्यामुळे माझा सल्ला राहील की जर थोडी भारी जमीन असेल तर सिंगल सुपर फॉस्फेटचं 2 ते 3 बॅग वापरायला पाहिजे, किंवा मग बाकी 20-20 24 24 आणि मग हा NPK plus सूक्ष्मद्रव्य एकरी 10 किलो, 15 किलो, 20 किलोपर्यंत चालतं, बरोबर.
चालते.
मग आता आपण ज्यावेळेस लागवड करायचं म्हणतो त्यावेळेस मग वाण कुठले निवडता?
आता आम्ही हा लावलेला आहे गोल्डन 601.
हा गोल्डन 601 जो आहे तो ग्रीन गोल्डचा आहे, आपल्याला कोणाची जाहिरात करायची नाही, परंतु त्याच्यामध्ये आणखीन हा थोडा हायब्रिड टाईपमध्ये आपल्याकडे शेंग दिसते मित्रांनो, तो हायब्रिड आहे, बरोबर.
हो हो, हायब्रिड.
आणि त्याला ह्याला लव नाही, म्हणजे त्यामुळे ह्याला तेवढी बाजारात मागणी नसते.
नाही नाही.
तर काही गावरान टाईपमधले सुद्धा वाण आहेत जे की मी आपल्याला सांगतो. याच्यामध्ये आपल्याकडं अंकुर सीडचा राणी म्हणून सगळ्यात जास्त चालतो, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे.
हो,
आता तू आपल्या भागात कुठला चालतो तुम्ही ठरवा. एक फुले गवार पण आहे गावरान टाईपमध्ये, हां, मग ते त्याचं कसं वाटलं तुम्हाला?
नाही, फुले गवार लावली होती, ते बी एक नंबर आहे गावरानी.
हां, त्यानंतर मग ॲडव्हान्टाची जी आहे कलश सीडची नावे आहे, नामदारीचे 662 आहे, VNRची पण एक मानसी व्हरायटी आहे, स्टार ॲग्रो सीडची स्टार 610 ही एक F1 hybrid वाण आहे, याचा पण रिझल्ट फार चांगला आहे म्हणतात. मी जी तुमच्यासारख्या शेतकऱ्याशी बोललेलो आहे त्याच्यावर मी हे व्हरायटी सांगतो.
हो,
तशा तुम्हाला नेटवर बघायला गेलं तर 50 व्हरायटी मिळतील.
50.
माझा तर आग्रह राहील की गवार लागवड करताना 8-15 दिवसाच्या अंतराने 10-10 गुंठेचं क्षेत्र लावावं, थोडं थोडं लावावं आणि गावरान करावं, कारण कारण दरामध्ये खूप फरक आहे, तर मग डबल फरक आहे, ते आपण त्याच्यावर पुढे येणार.
हा, थोडं थोडं. गावरानला मागणी आहेच. डबल डबल फरक
मग आता ह्याच्यानंतर आपण ज्यावेळेस लागवड कशी करता, पेरून करता का डोबून करता?
नाही, टोपण टोपण करतो.
टोकन करता. मग पावसाळ्यात जर लागवड करताना किती अंतर ठेवता दोन लाईनमधलं, असं दोन ओळीतलं
दोन मळीतलं अंतर म्हणजे थोडा वरंबाच येतो फक्त मध्ये, एक 5 फूट, 5 फूट,
किती? नाही नाही नाही, ह्या दोन ओळीतलं, दोन रोपातलं, ही कसं आहे, ही दोन लाईनी आहेत त्या, आणि दोन रोपातलं एक एक अर्धा फूट.
1 फूट, 1 फूट, एकच फूट सगळे, अर्धा अर्धा फूट. हा, अर्धा अर्धा फुटावर लावले ना.
नाही, आता तुम्ही आणखीन विचार करा याच्यावर. आता आपण जर पाहिलं तर शेतकरी मंडळी त्यांच्या मनाने किंवा त्यांच्याकडे जे पेरणीचं यंत्र उपलब्ध आहे त्याच्याप्रमाणे आपण लागवड करतो.
हो,
पावसाळ्याची जर गवार लावायची असेल तर आपल्याला 1.5 बाय 1 फुटावर लावायला पाहिजे, बरोबर.
हा, 1.5 बाय 1.
मग तुमच्याला थोडी झाडाची संख्या जरी कमी झाली तरी जेवढी हवा खेळती राहील, जेवढा सूर्यप्रकाश जास्त राहील, त्याच्यामुळं तुमचे कीड रोग पण राहते आणि जमीन द्यायचं तेवढी देते आपल्याला, आपण अनावश्यक बीज जास्त टाकतोय असं मला म्हणायचं,
माल जास्त नाही, रोग. हो, बी जास्त होतं,
बरोबर आहे. त्यामुळे पावसाळी लागवड करताना 45 बाय 15 सेंटीमीटर म्हणजे 1.5 बाय अर्धा फुटावर लावा. आणि ज्यावेळेस रबी किंवा उन्हाळी करताय त्यावेळेस 1 बाय अर्धा उन्हाळी, कारण त्यावेळेस आपल्याकडे वाढी तेवढी होत नसती, पण पावसाळ्यात तुमची नैसर्गिक वाढ जास्त असल्यामुळं थोडं अंतर वाढवा असा आमचा सल्ला राहील.
अर्धा.
ह्याच्यावर तुम्ही करून बघा. आम्ही म्हणतो म्हणजे करायचं असं नाही, पण शास्त्र काय सांगतंय आणि तुमच्या काय प्रॅक्टिसेस आहेत त्याच्यामध्ये आपण बोलतोय. मग किती किलो बी लागते एकराला?
एक 1.5 किलो लागतं.
1.5 किलो.
हो.
आम्ही म्हणतो 2 ते 2.5 किलो. गावरानचं किती लागतं?
गावरानचं 2 किलो लागणार आहे.
बरोबर आहे.
हो.
मग 1.5 ते 2.5 किलोपर्यंत बी वापरायला पाहिजे. मग आता तुम्ही कुठला वाण आहे वापरताय त्याच्यावर, आणि अंतर थोडं पावसाळ्याला वाढवा असा माझा सल्ला राहील. मग आता ज्यावेळेस आपण पूर्व मशागत करतो त्यावेळेस शेणखत बोललो, रासायनिक खत बोललो, नंतर काय ह्याला खत देता का तोडे झाल्यावरही?
हा, रासायनिकच खत एक टाकलं की मग परत उत्पादन बी वाढतं ना.
बरं. आणि मग ह्याला तण नियंत्रणासाठी काय करता?
तण नियंत्रणासाठी खुरपणी करायला लागते.
खुरपणीच कराल. मग त्याला दुसरं सुरुवातीला लहान असताना एकदा झाड वाढल्यावर तर जास्त येतच नाही तसं, पहिले एक महिना सव्वा महिनाच राहते ना, 2 खुरपणी लागते.
खुरपणी करायला नाही. हा, एक दोन खुरपणी लागतात करायला थोड्या, मग परत नाही.
मग त्याच्यात एखादी खुरपणी आणि एखादं तणनाशक केलं तर
नाही नाही, तणनाशक नाही ना चालणार ह्याला.
बर, तरीसुद्धा हां
तणनाशक आहे पण ते जर मारलं तर मग हे झाड ही होत्यात, असं जाग्यावर खुरटे राहतात, थांबतात.
ब थांबते थोड्या दिवसासाठी. तरीसुद्धा टार्गा सुपर जसं कृषी विद्यापीठ म्हणत नाही, पण जे क्युझॉल्फ ऑफ इथाईल जे 5% आहे ते तणनाशक चालतं, बरोबर.
चालतं,
तर आपल्याकडे माणसं असेल तर आपण खुरपून घेऊन माती हलवली तर झाड हलतं, ही काय प्रश्नच येत नाही.
प्रश्न नाही,
पण माणसाचे जरी कमी असले तर तसं गवार पीक हे कमी कालावधीचं जरी असलं, जास्त दर मिळत असला तरी पण घरची 2-4 माणसं असल्याशिवाय त्या शेतकऱ्यांनी गवार पिकाकडे जाऊ नये. तुम्ही 100% बाहेरच्या मजुरावर गेलं तर गवार पीक परवडू शकत नाही.
परवडत नाही.
घरची 4 माणसं, 2-3 महिला, एखाद दुसरा पुरुष जर काम करणारा असेल तर गवार पीक तुमचं अख्खं वर्ष म्हणजे तुमचं सगळा खर्च काढू शकतं.
परवडते. खर्च
हा एक महत्त्वाचा मुद्दा मला त्यात सांगायचा होता. त्याच्यानंतर मग आपण पुढं खत किती दिवस किती एक
चालू व्हायच्या आधी एक 10 दिवस आधी खत टाकायचं, म्हणजे ते 20-22 दिवसांनी उपयोगी येतं, लागू होतं.
बर लागू होतो. आता ह्याला मग तोडा पाहिला कधी होतो?
एक लावल्यानंतर 1.5 महिन्यांनी तोडाचा असतो.
1.5, बरोबर, 40, 42, 45 दिवसांनी पहिला तोडा होतो, बरोबर.
हो हो.
असे एकंदर पुढं किती तोडे होते, किती दिवसांनी तोडे करता?
एक 8 ते 5 ते 6 दिवसांनी तोडायला लागतं.
5, 6, 7 वातावरणाप्रमाणे पण मागं पुढं होईल, पण एक आठवड्याला एक तोडा होतो सर्वसाधारण, बरोबर.
हो, वातावरणानुसार. एक होतोच होतोच.
आता मग पहिल्या तोड्याचा एकराच्या हिशोबाने जर म्हणलं तर किती माल निघतो?
पहिल्या तोड्याला 200 किलो माल गावतो.
200 किलो.
हो.
आणि तो वाढत वाढत 7व्या 8व्या तोड्याला किती जातो?
एक सहाव्या तोड्याला आहे ना
सगळ्यात जास्त कधी होतो?
5 तोड्याच्या पुढं
5 तोडा. मग किती होतो त्या 200चा वाढत वाढत?
डायरेक्ट 600 होतो ना, वाढत वाढत जातो.
600 होतो, वाढत वाढत जातो. बरं, आता मला सांगा ह्याच्यावर कीड आणि रोग कुठले येते आणि तुम्ही त्याला काय करता?
ह्याच्यावर बुरी बुरी एक येते, तांब्यारा येतो, करपा येतो आणि शेंगा आहेत ना काळ्या पडतात.
हां, बर,
मग त्यासाठी आम्ही कस्टुडिया बायोकिलर एकत्र मारतो.
मोठे मोठे बा.
हो.
आता मित्रांनो त्याच्यामध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये मर येते, त्याच्यामुळे झाडाची संख्या कमी होती, बरोबर.
मरी ती
त्याच्यानंतर अँथ्रॅकनोज आहे, जीवाणू जे करपा ज्याला म्हणतो आपण.
करपा आहे,
त्याच्यानंतर दुसरा साधा बुरशीचा करपा येतो, भुरी येतो, केवडा येतो, त्यासोबत मावा, फुलकिडे, पांढरी माशी, तुडतुडे.
थोडे थोडे
आता ह्याच्यामध्ये थोडं शास्त्र समजून असं घेण्याची गरज आहे की जमिनीतून जे रोग होते त्यासाठी आपण काय करायला पाहिजे? ट्रायकोडर्मा नंतर मॅट्रायझिम, बिव्हेरिया, सुडोमोनस आणि पॅसिलोमायसिस.
हं. सुडोमोनास.
1 एकरला 1 किलो आणायचं प्रत्येकी 5 किलो, आणि शेणखतात मिक्स करून द्या, नाहीतर पावसाच्या पुढं फुकून द्या किंवा पाणी फक्त त्याला ऊन नसावं फार, संध्याकाळच्या टायमाला फुकून द्यायचं. जमिनीतून येणारा कुठलाही रोग येत नाही. हे 4-5 जर ठिबक असेल, मिनी स्प्रिंकलर असेल, त्याच्यातून सोडा, तुम्हाला काय अडचण नाही.
हा.
जमिनीतून येणार एक तुम्ही शेणखत असंही वापरता, त्या जीवाणूला किंवा बुरशीला जे जमिनीत गेलं तर त्याला वाढायला खायला शेणखत आहे, काडी कचरा आहे, मग ते वाढतंय आणि कायमस्वरूपी त्याचा बंदोबस्त होतो.
हो.
तुम्ही कुठलंही पीक घ्या, तुम्ही अंजीर करता, डाळिंब करताना, तर तुम्ही आणि हे दरवर्षी सोडायची गरज नाही, दर हंगामात पावसाळ्यात एकदा सोडायचं, जुलै ऑगस्टमध्ये ज्यावेळेस झाकळलेलं असतं, आताचं वातावरण कसं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, अशा वेळेस सोडायचं.
एकदाच.
एखादा हिवाळ्यामध्ये डोस सोडायचा, 2 डोस फार झाले. जर तुम्ही त्याला जाणीवपूर्वक भरपूर शेणखत टाकणार असेल, काडी कचरा कुजवणार असेल जागेत, तर पुन्हा आयुष्यात टाकायची पण गरज नाही, कुठल्याच पिकाला टाकायची गरज नाही. त्यामुळं तुमचे जे, आणि मग आपण काय करतो, जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची बुरशी, मग हुमणी आहे किंवा अजून वाळवी आहे, नेमॅटोड आहे, याला जे सगळे आपण केमिकल ओततो ना, त्याच्यामुळं मग चांगल्या बुरशी मरतात, चांगले गांडुळे मरतात, आणि मग आम्ही नुसतं बाहेरून आणून टाकायचा प्रयत्न करतो.
हा, कीड आहे.
भाजीपाला पीक असो किंवा फळबाग असो, हे कंपल्सरी मातीमधून गेलंच पाहिजे, कुठलंही रासायनिक काय टाकायची गरज पडत. आता फवारताना सुद्धा तुम्ही लोक भाजीपाला करता, आता तुम्ही सेंद्रिय अंजीर करता, मी म्हणतो लेक्याने सिम लेक्याने, कुठलीही आळी असू द्या, कुठलेही कीड असू द्या, म्हणजे मावा तुडतुड्यासारखं, त्याला जर तुम्ही लेक्याने सिनेस लेक्याने असेल किंवा बीटी म्हणतो आपण, म्हणजे बॅसिलस थुरेंजिलिस आहे, नोमोरिया रिला आहे, ही बॅसिलस सबटिलिस आहे, हे 4-5 प्रकारचे जीवाणू आहेत.
हो.
ते जरी तुम्ही दर 15 दिवसाला एखाद्या लिंबोळीची 5% किंवा 300 ppm, 1000 ppm, 10,000 ppm, तुम्हाला रसायनाकडे जायचीच गरज नाही.
हा, निमतेल वापरतो मी.
आपला उद्देश नुसतं उत्पादन कमी खर्च करायचा हा तर आहेच, उत्पन्न जास्त काढायचं आहेच, पण खाणारा सुद्धा विषमुक्त कसं देता येईल, मग तुम्ही काही पिकवा.
हो. बरोबर.
आणि हे कधी होईल, ज्यावेळेस तुम्ही स्वतः बारकावे सगळे शेतीमधून शिकता, तुम्हाला त्या प्रत्येक गोष्टीचं महत्त्व कळलं पाहिजे. आणि एवढ्यासाठी आपण हे सगळे डॉक्युमेंट जे आता गवार आहे ना, मी तुम्हाला आता व्हॉट्सॲपवर टाकतो, आपला ज्यावेळेस व्हिडिओ होईल त्यावेळेस सुद्धा लिंकमध्ये आपण गवारचं एक 7-8 पानाचं कागद तुम्हाला व्हॉट्सॲपवर आपण आपल्या ज्ञानाशेतीच्या वेबसाईटवर आहे, कुणीही जाऊ शकतो. आणि 50-60 पिकाचं ऑलरेडी आपण त्याच्यावर टाकलेलं आहे.
पाहू.
ह्याचा उद्देश एकच आहे की आमचा शेतकरी शहाणा झाला पाहिजे, शिकला पाहिजे, आणि शिकला तर त्याला निवड करायला, चांगलं वाईट कळायला सोपं पडतं.
सोप.
आता एकंदर गवारीचं आपण किडी रोगामध्ये तर पाहिलं, फार त्याला काय रसशोषण करणाऱ्या किडी नाही. आता मावा येतो कधी, हिवाळ्यात थोडा जास्त येतो, बरोबर.
हो.
त्यानंतर भुरी हिवाळ्यात येतो, बरोबर.
हिवाळ्यातच.
आता मग पांढरी माशी किंवा फुलकिडे कधी वाढते? रात्रीचं तापमान कमी असेल, दिवसात जास्त झालं पांढरी माशी वाढते.
पांढरी माशी वाढते.
तुडतुडा कधी वाढते? उघाड पडली, ह्याच्यावर लक्ष ठेवायचं.
की मग वाढ.
आणि मी फवारताना मग माझी कीड आहे का रोग आहे, कुठला आहे, त्याला स्वस्त कुठला पर्याय आहे,
बिवेरियावरून फवारल्यावर तरी जमतं.
बिवेरिया चालतो सगळ्यात चांगला आहे.
हो.
तर अशा दृष्टीनं आपण डिटेल तर कुठले ह्याला रिकमेंड फार नाही त्याच्यात, पण कुठले वापरतात शेतकरी हे तर आपण आपल्या PDFमध्ये देतोच, त्याच्यावर वेळ न घालवता आपण आता अर्थशास्त्रावर जाऊ. एकराच्या हिशोबाने जर बघितलं तर पहिल्याला म्हणले तुम्ही 200 किलो येतोय, पाचव्याच्या पुढं 600 किलोच्या आसपास माल निघतो, बरोबर?
हो. हो.
मग एकंदरीत ते 4-4.5 महिन्याचं जे पीक आहे त्यात तोडे किती होते? 7-8,
हो, 8-10 तोडं होतात.
8-10 तोडे होते. मग सगळा खर्च किती होतो? म्हणजे जमिनीची मशागत, शेणखत, रासायनिक खत, बी
एक 50,000 रुपये खर्च येतोच.
जास्त येत असं
हा जास्त येतो, पण घरची माणसं असल्या मग ते कमी होतं ना.
ते कुठलंही भाजीपाला पीक काढायचं असेल तर 1 लाख रुपयाच्या आत खर्च येत नाही. तुम्ही तुमचं स्वतःचं कष्ट धरत नाही, घरच्याचं कष्ट धरत नाही, तो भाग सोडून द्या.
हो. हो.
एखादा लाख रुपये खर्च होता असं गृहीत धरू आपण, बरोबर?
हो.
कारण त्याच्यावर येतो. तोडणीचा विचार केला तर सगळ्यात जास्त मित्रांनो गवारीची तोडणी ही किचकट आहे आणि त्यात गावरान जर लावलं तर आणखीन जास्त किचकट आहे.
किचकट आहे. किचकट आहे.
मग याला आता 1 लाख रुपये खर्च झाला तर मग उत्पन्न किती येतं सगळ्या मिळून तोड्याचं जर सरासरी?
एक आम्हाला 3 लाख रुपये शिल्लक राहतात.
नाही नाही नाही, उत्पादन किती येतं उत्पन्नाच्या ह्याच्यात?
उत्पादन म्हणलं तर 3.5 लाख रुपये होतं.
नाही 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 नाही, माल किती निघतो?
माल एक शेवटचा 800 किलो निघतो थोडा.
800 आणि पहिला 200 म्हणजे समजा 400 सरासरी धरला आणि 8 तोडं म्हणलं तर 4 टन, 4-4.5 टन, चांगलं केलं तर 5 टनापर्यंत.
हो. हो, 4 टन. 5 टन, 5 टन.
बरं, कारण हे थोडं सुधारित वाण आहे, F1 hybrid आहे, त्याच्यामुळे निघतो.
हा.
गावरान केलं तर 2.5 ते 3.5 टनापर्यंत माल निघतो.
हो.
आता गावरानचा माझा का भर आहे सांगतो तुम्हाला. आता गावरानमध्ये ही जी आपण हायब्रिड करतो त्याचा रेट काय राहतो बाजारात?
हा 60 रुपये राहतो, 50-60, पण ते 100 रुपये राहतो गावरान.
50, म्हणजे हा 40 ते 60 राहतो, सरासरी 50.
हो, 50.
आणि जो आपण गावरान म्हणतो आपण, जे फुले गावार म्हणलो आपण समजा उदाहरण, त्याचा रेट किती राहतो?
हो. त्याचा 100 रुपये.
100 रुपये.
100, 100च्या पुढेच. ते नाही कमी होत.
मग रेटमध्ये जर दुप्पट फरक असेल तर उत्पादन तर तितकं कमी येत नाही आपल्याकडं.
नाही.
बरं, गावरान आपल्या वातावरणाला जास्त सूट आहे का हायब्रिड?
आहे ना.
गावरानच आपल्या वातावरणाला कमी कष्टात कमी खर्चात कुठलं येऊ शकतं.
गावरानाच एक नंबर. गावरान.
हां, तर मित्रांनो सांगायचा उद्देश एकच होता की जर आपण आपल्या बरं गवार खाणारा शेतकरी हा जनरली हायब्रिड गवार खायला जात नाही, त्याला गावरान मिळत नाही म्हणून हायब्रिड खातो.
गावरानच आहे.
कारण गवार काय सर्वसाधारण थोडी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळीच खातात, लहान मुलं वगैरे आता काय ह्या ह्याच्यात पडत नाहीत.
हो. हो.
त्याच्यामुळं गावरान टाईपचे वाहन जे शेतकऱ्या ग्राहकाचे जास्त पसंतीचे, जे रेट जास्त आहे त्याला.
ते घ्यावं असा आमचा आग्रह राहील. पण तुमच्या बाकीच्या अडचणी असतात त्याच्यावर तुम्ही ठरवा.
हो.
आता मग एकंदर एक एकरच्या हिशोबमध्ये आम्हाला समजा हायब्रीड घेतलं तर एक 4 ते 5 टन माल निघतो, गावरान घेतलं तर 3, 3.5, 4 टनापर्यंत माल निघतो.
हो.
मग शिल्लक पैसे किती राहतात? 1 लाख रुपये तर खर्च झाला, तुम्ही 50 म्हणून आपण 1 लाख लागला.
हो, एक 3.5 लाख झाले तर 2.5 लाख राहणार.
किती होतात? तुमचा आता अनुभव बी आहे ना जनरली.
हो, एक 3.5 लाख रुपये जर झाले तर 1 लाख खर्च, तरी 2.5 लाख रुपये राहतात.
50 म्हणजे 1 एकर जर गवार केली मित्रांनो तर कमीत कमी 2 ते जास्तीत जास्त 3, 3.5 3 पर्यंत होऊ शकतात.
लाख रुपये हो,
तुम्ही मगाशी 4ही बोलले, 4मधून 1 गेलं तर 3 राहिलं.
3 राहतात.
ज्यांच्याकडे क्षेत्र कमी आहे, जिथं दुष्काळी भाग आहे, हलकी रान आहेत, पाण्याचं प्रमाण कमी आहे, घरातले मजूर बऱ्यापैकी उपलब्ध आहेत आणि ज्यांचं क्षेत्र कमी आहे, बाकी सगळ्या संसाधनाची वानवा आहे, अशा शेतकऱ्यांनी, परंतु शहराजवळच्या शेतकऱ्यांनी, फार मोठं नाही, एक 20-25 हजार लोकसंख्या असलेल्या म्हणजे शहराच्या आजूबाजूच्या एक 5-10 किलोमीटरच्या शेतकऱ्यांनी जरी गवार पीक केलं तर माझ्या तोंडून सांगण्यापेक्षा तुम्ही गवार का करता सांगा, मगाशी सांगितलं ते.
आमचा गवार करण्यामागचा उद्देश की जो बाकीचा शेतीला जो खर्च होणार आहे तो अख्खा ह्या पिकातून निघतो, गवारीतून.
म्हणजे 4 माणसाचं कुटुंब असेल आणि 1 एकर जर गवार केली तर त्याचं वर्षाचं खाण्यापिण्याचं भागतंय काय, त्याचा संसार 1 एकर गवारावर होऊ शकतो.
बघतं बघतं होतोच आणि जास्त नफा
कमी खर्चात, थोडं कष्ट लागतं फक्त, फक्त याला तोडायला जे पैसे लागतात ते थोडे जास्त लागतात.
जास्त लागतात.
कारण एक महिला मजूर सरासरी किती तोडती?
आपल्या घरचं असेल तर 20 किलो आणि मजूर असेल तर 13 किलो, 12-13 किलो, 14 किलो.
म्हणजे एका किलोला तोडायला किती पडले पैसे मग? 13 म्हणलं तर 300 भागिले समजा 3-4 रुपये तर 4 रुपये किलोला जातात, बरोबर आहे.
हा जातच. हो जातं.
तर मित्रांनो असं एकंदर गवारीचं शास्त्र होतं. हे शेतकरी तानाजी भाऊ खूप दिवस झालं करतात. आपण किरकोळ पीक असलं तरी जाणीवपूर्वक व्हिडिओ करतोय, त्याच्या मागचा फक्त उद्देश जरी समजून घेतला तरी आम्ही जे करतोय ते आम्हाला बरं वाटलं. भाऊ तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल ज्ञानाची शेती मी धन्यवाद मानतो आणि आपण थांबू.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.